नाही आपल्याला जर धान्य मिळलं, भाकरी नाही मिळली, भात नाही मिळला, हे उकरायचं आणि दोन दोन उकडून खायची.
रताळी.
हा, हे दोन उकाडली ना की आपलं पोट भरतंय ना. नाही अन्न भेटलं तर, धान्य नाही भेटलं ना, एवढ्या पण जगता येतं ना. एक भोपळा फोडला, अर्धा खाल्ला तरी भागतंय. माझी आई होती ना तेव्हा चाळ येते हे याल रथळीचं.
हां हा का? मग ते मरत नाही बाई?
आपण जगवायचं, पाणी घालायचं उन्हाळ्याला, जगवायचं त्यांना.
बरं, मग ती आईकडनं आणल्यापासून ते अजून जिवंतच येतोय?
जिवंतच आहे ते. आईकडून बघत माची गेलं त्या डोंगरावर, तिथून त्या घरात, तिथं घर होतं, तिथून हिथं आल्यात.
हां हां.
पण त्यांना मी जगावती.
मंडळी, असं म्हणतात की ज्याचं कोण नाही त्याचा देव असतो, पण ह्या देवाने सुद्धा ह्या लोकांच्या, ह्या रान माणसांच्या पोटाची काळजी घेतलेली आहे. ती कशी? या मावशीनी इथं ही रताळ्याचं वेल लावलेलं आहे आणि कधी जर धान्य कमी पडलं ना तर ते रताळी उकडून खायची, हा त्यांच्याकडे पर्याय असतो. पण ह्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे ना की हे वेल आहेत ना तिच्या आईकडनं आणलेले आहेत मावशींनी, म्हणजे गेले पन्नास वर्षापूर्वी आणलेले वेल हे अजूनही जिवंत आहेत. जरी ते वर डोंगरात राहायचे ना तिथे पण होते, खालच्या घरी पण होते आणि तिथून हिथं आणल्यात. कारण हे वेल तिने कधी मरूनच दिले नाहीत, त्याला पाणी घालून त्याला कायमस्वरूपी जिवंत ठेवल्यात आणि तेच वेल तिच्या पोटाची काळजी घेतात. किंवा धान्य नसेल ना तर दोन रताळी घ्यायची आणि ती उकडून खायची, हा तिच्याकडे पर्याय आहे.
ती एवढसा धागा राहिला ना तरी तो वाढत वाढत जातो, मरत नाही.
हां, असं आहे. म्हणजे कसं माणसाला कसं जरा मायेने खाऊ पिऊ घातलं कसं माणूस आपल्या जवळ येतं, तसंच यालाच आहे, पाणी घातलं की ती वाढते आणि मरतच नाही, आपल्या पोटाची काळजी घेते.
हा. हा. हा, वाढते, नाही मरत. घेत.
बघा रान माणसांची गंमत बघा, काय नसेल खायला ना रताळी आहेत, गेली पन्नास वर्षे रताळी त्या आजीकडं मावशीकडं आहेत आणि त्याच्यावरती जगती. कधी जर इमर्जन्सी आली तर हाच त्यांना पर्याय असतो. भारी वाटलं मला हे.